नमस्कार मंडळी, Monali shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तांब माशाचं आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तांब मासा स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे आणि त्याचे म्हणजे छोटे छोटे असे पीस केलेले आहेत. आता त्याच्यासाठी आपण वाटण घेणार आहोत. त्या वाटणामध्ये मी घेणार आहे प्रथम टोमॅटो, मिरची, आपलं सुकं खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर, चिंच, अद्रक, लसूण, आगरी कोळी मसाला, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपलं हे वाटण आहे ते वाटून घेणार आहे. आता मी इथे तेल तापत ठेवते आणि वाटण पूर्ण बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, असं पूर्ण बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. त्याच्यात वाटण टाकते मी तेलात. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी चवीनुसार मीठ, हळद, आपला आगरी कोळी मसाला, थोडं 1 ते 2 मिनिटं चांगलं तेलात शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि झाकण देणार आहे. आता 1 ते 2 मिनिटांनी आपण पाहू शकतो मस्तपैकी तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता आपल्याला इथे रस्सा करायचा आहे ना, पाणी टाकायचे आपण.
आणि रस्सा चांगला उकळवून घ्यायचा आहे आता. आता हे पहा, इथे रस्सा मस्तपैकी आपला उकळलाय. आता आपण तांबीचं मावरं त्याच्यात टाकायचं आहे. आणि आंबट मस्त 10 मिनिटं उकळवायचं आहे. आता हे बघा, आपल्या आमटाला मस्त उकळा आलेला आहे. आपली मच्छी पण शिजलेली आहे. आता मी एक 5 मिनिटांनी गॅस बंद करणार आहे. आता मी आमटावर आपल्या कोथिंबीर टाकते. आणि गॅस बंद करते. आता आपलं आंबट तयार आहे तांबीचं. अशा प्रकारे तयार आहे आपल्या तांब माशाचं आंबट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.